सोलापुरातील ही रिअल लव्ह स्टोरी आता थेट साऊथपर्यंत पोहोचली आहे, कारण ही गोष्ट जगावेगळी आहे. ही स्टोरी आहे अंजली शिंदे आणि आकाश नारायणकर यांची. प्रेम झालं, लग्न झालं आणि दोघांनीही रील्स बनवायला सुरुवात केली. काही दिवसात हे कपल महाराष्ट्रात धडाक्यात व्हायरल झालं आणि अंजली झाली सगळ्यांची लाडकी अंजलीबाई. पण एके दिवशी मंदिरातून परतताना त्यांचा भीषण अपघात झाला. तपासणी दरम्यान समोर आलं की अंजलीला ब्रेन ट्यूमर आहे. वाचण्याची शक्यता खूप कमी आहे. पण आकाश तिला सोडायला तयार नव्हता. मोठं ऑपरेशन झालं. अंजली वाचली, पण पॅरालिसिसमुळे तिचं चालणं, उभं राहणंही कठीण झालं. तरीही आकाश तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. तिला हसवलं, उभं केलं, चालवायला शिकवलं आणि आज अंजली पुन्हा डान्सही करतेय. त्यांच्या या निस्वार्थ प्रेमावर आधारित पिक्चर सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला साऊथमध्ये रिलीज झाला. आजच्या ब्रेकअपच्या दुनियेत अशी लव्ह स्टोरी क्वचित दिसते. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली? लाईक, कमेंट, शेअर करा आणि karyarambhला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असंच खरं प्रेम जिवंत ठेवा.